पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते काल दूरदृश्य प्रणालीच्या माध्यमातून राज्यातील 15 आरोग्य पायाभूत सुविधा प्रकल्पांचं आणि आयुष मंत्रालयाच्या 2 संस्थांचं भूमिपूजन करण्यात आलं. यातून सर्वसामान्य नागरिकांना गुणवत्तापूर्ण आरोग्य सेवा पुरवण्यासाठी केंद्र आणि राज्य शासनातर्फे राज्यातील आरोग्य संस्थांचं बळकटीकरण करण्यात आलं असून या 223 रुपये खर्चाच्या आरोग्य सुविधांमुळे जनतेला दर्जेदार आणि गतिमान आरोग्य सेवा मिळणार आहे असं प्रतिपादन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते प्रधानमंत्री आयुष्मान भारत हेल्प इन्फ्रास्ट्रक्चर मिशन अंतर्गत पुणे, अहमदनगर, बुलडाणा, बीड, नंदुरबार इथं आरोग्य संस्थांचं भूमिपूजन आणि राष्ट्राला समर्पण करण्यात आलं. पीएम अभिम अंतर्गत अमरावती इथं जिल्हा रुग्णालयात 1.25 कोटी रुपये खर्चाच्या इंटिग्रेटेड पब्लिक हेल्थ लॅबचं भूमिपूजन करण्यात आलं. तसंच राष्ट्रीय आरोग्य अभियान अंतर्गत अमरावती, धुळे, चंद्रपूर, नंदुरबार आणि जळगाव इथं एकूण 77.94 कोटी रुपये खर्चाच्या कर्मचारी निवास आणि ग्रामीण रुग्णालयाचं देखील उद्घाटन यावेळी करण्यात आलं. राष्ट्रीय आयुष अभियानांतर्गत एकूण 8.99 कोटी रुपये खर्चाच्या पुणे येथील नवीन आयुष रुग्णालय इमारतीचं लोकार्पण करण्यात आलं.